नमस्कार मित्रांनो, अनेकदा आपण विचार करतो की काही स्त्रिया काही पुरुषांच्या आठवणीमध्ये कायमस्वरूपी का राहतात, काही काही स्त्रिया का पुरुषांच्या मनातून कधी जाऊ शकत नाहीत. याचे कारण त्यांचे सौंदर्य असते का, त्यांचा स्वभाव असतो का, की अजून काही वेगळे असते? प्रत्यक्षात पुरुष नेहमी स्त्रियांच्या आठवणींना जपून ठेवतात. ज्या ज्या ज्यांच्या आयुष्यात खास स्थान निर्माण करतात त्या केवळ त्यांच्या हृदयाच्या जवळ नसतात, तर त्यांच्या आत्म्यावरही आपली अमिट छाप सोडतात. ज्या अशाच आपण अशाच काही गुणांविषयी जाणून घेणार आहोत जे एखाद्या पुरुषाच्या मनात एखाद्या स्त्रीला कायमस्वरूपी घर करून देतात. जेव्हा एखाद्या पुरुष एखाद्या स्त्रीला आठवतो तेव्हा केवळ तिच्या बाह्य रूपाबद्दल किंवा शारीरिक सौंदर्याबद्दल विचार करत नाही. तो त्या क्षणांना आठवतो जेव्हा त्या स्त्रीसोबत स्वतःला सर्वात जिवंत वाटत होतं. त्याला ते क्षण आठवतात जेव्हा त्याला जास्त जाणवलं होते की या जगात कुणीतरी आहे जे त्याला त्याच्या कोणत्याही अटीशिवाय समजू शकते. जरी एखादी स्त्री त्याच्या जीवनात ऊर्जा घेऊन येत असेल, त्याचे संपूर्ण आयुष्य समृद्ध करते, तिला तो मात्र कधीच विसरू शकत नाही. पुरुषाला ती स्त्री नेहमी लक्षात ठेवते ज्या त्याच्या बोलण्याकडे मन लक्ष लावून लक्ष वेधून त्याचं ऐकतात. त्या काळात तो स्वतःशी बोलण्याचा प्रयत्न करतात, पण फार कमी लोक असे असतात जे खरोखर कोणाच्या बोलण्यातून मनापासून ऐकतात, समजून घेतात. एखादी स्त्री त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करते, त्याच्या बोलणं लक्षपूर्ण पूर्वक ऐकते, त्याच्या शब्दांमागे दडलेल्या वेदना अनुभवते. ती स्त्री त्याच्या हृदयात एक वेगळी जागा निर्माण करते. अशा स्त्रिया केवळ कानापर्यंत मर्यादित राहत नाहीत, तर त्याच्या आत्म्यापर्यंत पोहोचतात आणि हाच बंध त्याला कधीही त्या स्त्रीला विसरू देत नाही. अनेक पुरुषांना हे जाणवते जेव्हा त्यांनी अशी एखादी स्त्री भेटते, त्यांना तशीच ती स्वीकारते जसे आहेत तसे. त्या जगात प्रत्येकजण तुम्हाला बदलण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला एका नव्या साच्यात घालण्याचा प्रयत्न करतो, पण जेव्हा एखादी स्त्री कोणत्याही अटीशिवाय तुम्हाला तुमच्या मूळ रूपात स्वीकारते तेव्हा तो अनुभव तुम्हाला तिच्या दिशेने आकर्षित करू लागतो. पुरुषांना त्या स्त्रिया नेहमी आठवतात ज्यांनी त्यांना कोणत्याही अपेक्षेशिवाय स्वीकारले, ज्यांनी त्यांना उत्तम व्यक्ती होण्यासाठी प्रेरित केलं, पण कधीही त्यांची खरी ओळख नाकारली नाही. याशिवाय पुरुष कधीही त्या स्त्रीला विसरत नाहीत जी त्याच्यासोबत कठीणात कठीण परिस्थितीत उभी राहते. जेव्हा सगळं काही सुरळीत चाललं असतं तेव्हा कुणासोबत राहणं सोपं नसतं, पण जेव्हा परिस्थिती बिघडते तेव्हा संपूर्ण जग तुमच्या दूरपासून दूर जातं, पण तुम्हाला स्वतःचा तुटल्यासारखं वाटतं. जेव्हा कोणी तुमच्यासोबत ठाम उभं असेल तेव्हा ती व्यक्ती तर तो व्यक्ती तुमच्यासाठी मौल्यवान ठरतो. पुरुष नेहमी त्या स्त्रीला लक्षात ठेवतात जिने त्यांचा हात पकडला तेव्हा जेव्हा त्या सत्याला सर्वात जास्त कमजोर समजत होते. अनेकदा लोकांना वाटतं की पुरुष फक्त फक्त त्या स्त्रिया आवडतात ज्यांना ज्याच्या प्रत्येक गोष्टीचा समर्थन देतात, त्याचा हा मध्ये हा मिळवतात. पण खरी गोष्ट पाहून वेगळीच आहे. पुरुष त्या स्त्रियांचा आदर करतात ज्या स्वतःसाठी ठाम उभ्या राहतात, ज्या स्वतःच्या मौल मूल्यांना समजतात आणि ज्या कोणाच्याही समोर झुकण्यापेक्षा आपल्या अटींवर जगण्याचा निर्णय घेतात. जेव्हा एखादी स्त्री स्वतःचा सन्मान करते, स्वतःच्या स्वतःच्या इच्छांना महत्त्व देते आणि इतरांकडून आपला आदर कसा करून घ्यायचा हे तिला जाणतं, तेव्हा ती पुरुषांच्या हृदयात कायमची जागा मिळवते. हसण्याच्या शक्तिशाली कधी हसण्याला कधी शक्तिशाली कधी समजू नका. एखादी स्त्री एखाद्या पुरुषाकडे बघून पाहून हसू शकण्याचं कारण देते, त्याच्या आनंदात त्याच्या आयुष्यात आनंद आणि सकारात्मकता आणते. ती कधीही विसरली जाऊ शकत नाही. पुरुषांच्या जीवनात तणाव, जबाबदाऱ्या आणि चिंता फार मोठा भार असतो. पण जर त्यांच्या आयुष्यात अशी एखादी स्त्री असेल जी त्यांना खरंच हसवते, तर त्यांच्या आयुष्यात थकव्याच्या दिवशीसुद्धा त्यांना आनंदाचा क्षण असव आठवतो. तर ती स्त्री त्यांना नेहमीच आठवते. विश्वास आणि निष्ठा देखील महत्त्वाचे घटक असतात, ज्यामुळे एखादा पुरुष एखाद्या स्त्रीला कायम लक्षात ठेवतो. स्त्री आपल्या शब्दांनी आणि कृतींनी हे सिद्ध करते की ती ती त्याच्याशी खरी आणि निष्ठावान आहे, जी त्याचा विश्वास कधीच तोडत नाही. अशा पुरुषाच्या हृदयात ती सदैव राहते. कोणत्याही नात्यात आकर्षणापेक्षा विश्वास आणि निष्ठा महत्त्वाची अधिक असते, महत्त्वाच्या असतात. आणि जेव्हा एखादी स्त्री त्या त्यामध्ये खरी ठरते, तेव्हा ती पुरुषासाठी अमूल्य बनते. अनेकदा पुरुषांना त्या स्त्रिया कायमस्वरूपी आठवतात ज्यांनी त्यांची काळजी अगदी तशीच घेतली आहे जशी त्यांची आई घेत असते. ही केवळ जेवण वाढणे किंवा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेण्यापुरतं मर्यादित नसतं, तर हा त्या जाणीवतेचा भाग असतो की कुणीतरी आहे जो त्यांच्यासाठी मनापासून काळजी घेतो, त्यांना समजून घेतो आणि त्यांची गरज न बोलताही जाणतो. हा प्रेमाचा सर्वात गहिरा स्तर असतो. आणि जर ती स्त्री प्रकारची काळजी घेत असेल तर नेहमीच पुरुषांच्या आठवणीत राहते. सर्व सर्वात रोचक गोष्ट म्हणजे कधी कधी पुरुषाला ती स्त्री सर्वाधिक आठवते जिच्याशी त्याचं नातं संपलेलं असतं. काही स्त्रिया आपल्या निरागसतेने, प्रेमाने खास व्यक्तीमध्ये एवढी खोल सखोल छाप पाडतात की नातं संपलं तरी त्यांची आठवण कधी पुसली जात नाही. अशा स्त्रिया आपल्या अस्तित्वाने पुरुषांच्या आयुष्याला एवढेसे खास बनवून जातात की त्यांच्या अनुपस्थितीतही त्यांचा आठवण धूसर होत नाही. म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की कोणाला कोणत्याही पुरुषात तुम्हाला कायमस्वरूपी आठवणीत ठेवावा, तर त्यासाठी तुमचं सर्वात सुंदर किंवा सर्वात आकर्षक असणं आवश्यक नाही. खऱ्या अर्थाने पुरुष स्त्रियांना कधीही विसरत नाहीत ज्या स्त्रिया त्यांना हृदयाला स्पर्श करतात, त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल आणतात आणि त्या त्यांना त्यात सर्वोत्तम रूप होण्यास मदत करतात. जर तुम्ही ज्याच्या भावनांची कदर करता, त्याला कोणत्याही अटींशिवाय स्वीकारता, त्यांच्या आयुष्यात आनंद, सकारात्मक आणि त्यांच्या कठीणातल्या कठीण काळात सोबती म्हणून उभे राहतात, तर तो तुम्हाला आयुष्यात लक्षात ठेवेल. म्हणून तुम्ही त्याच्या आयुष्यात राहा किंवा न राहा, काही स्त्रिया पुरुषांच्या मनावर अशी आपली छाप सोडून जातात की ती वेळही मिटवू शकत नाही. त्यांच्या प्रत्येक गोष्टी, प्रत्येक आठवणी अमूल्य होऊन जातात, कारण ही केवळ सौंदर्याची जादू नसेल, तर त्यांचा स्वभाव आणि विचारसरणी आणि त्यांची आत्मनीयता असते जी त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवते. जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाच्या पुरुषांच्या भावनांना समजू लागते, तेव्हा ती त्याच्या आयुष्यात एक अविभाज्य भाग बनते. असे नाते केवळ शब्दांवर नाही, तर त्याच्या भावनांच्या बंधनांवर उभे असते. हे कधीही कमकुवत होत नाही. पुरुष ज्या स्त्रीला कधीही विसरत नाही, तर जी वेदना समजू शकते, जी काहीही न बोलता त्याच्या मनातील प्रत्येक भाव समजू शकते, जी स्त्री स्वतःच्या आत्मसन्मानाला सर्वोच्च स्थान देते, तिची ओळख काहीतरी वेगळी असते. पुरुष कधीही अशा स्त्रीला विसरू शकत नाहीत जिला स्वतःच्या मूल्यांची पूर्ण जाणीव असते आणि जी कोणत्याही आधाराशिवाय स्वतःच्या ताकदीवर जगू शकते. मनापासून आलेली एक निरागस हसरी मुद्रा पुरुषांच्या हृदयात कायमस्वरूपी जागा निर्माण करू शकते. काही क्षण कदाचित छोटे वाटतील, पण हा आठवणीचा ठेवा आयुष्यात सर्वाधिक महत्त्वाचा ठरतो. जेव्हा एखादी स्त्री कठीण काळातही त्याच्यासोबत ठाम उभी राहते, तेव्हा ती केवळ एक साथीदार राहत नाही, तर त्याची खरी ताकद बनते. असे प्रेम जे केवळ आनंदाच्या क्षणापुरते मर्यादित नसते, तर ते प्रत्येक परिस्थितीत साथ देण्याचे सामर्थ्य ठेवते, तेच खरे खऱ्या अर्थाने अज अजरामर होते. पुरुष त्या स्त्रीला कधीही विसरत नाहीत जी त्यांना प्रेरित करते, त्यांना त्यांच्या सर्वोत्तम रूपात बदलण्यास मदत करते. अशी स्त्री की जी केवळ स्वतः पुढे जात नाही, तर ती त्याच्या प्रगतीसाठी तेवढीच झटते आणि त्या पुरुषाच्या आयुष्यात सर्वाधिक खास ठरते. जी स्त्री त्याच्या मन त्याच्या मनाप त्याच्यावर मनापासून प्रेम करते, त्याच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवते आणि बोलता नाही त्याच्या वेदना समजू शकते, ती त्याच्या हृदयात कायमची कोरली जाते. ती स्त्री जी नात्याला केवळ एक जबाबदारी म्हणून नव्हे, तर एक ती समर्पणाने स्वीकारते, जी नातं टिकवण्यासाठी स्वतःला बदल घडवायला तयार असते, ती पुरुषासाठी कायम अस्मरणीय कायम स्मरणीय राहते. काही नाती शब्दाने नव्हे, तर ते शांततेतून उमलतात. जेव्हा एखादी स्त्री न बोलता पुरुषाच्या मनातील भावना जाणते, तेव्हा ते नातं कधीच संपत नाही आणि त्या आठवणी कधी धूसर होत नाहीत. विश्वास आणि निष्ठा ही केवळ एक नात्याची खरी ताकद असते. पुरुष कधीही त्या स्त्रीला विसरू शकत नाही जी नात्यात खरी खरी वफादार असते आणि वफादारी दाखवते, प्रत्येक परिस्थिती आणि सोबत उभी राहते. जर एखादी स्त्री पुरुषाला त्याच्यापेक्षा जास्त समजू लागली, तर ती फक्त त्याच्या आयुष्याचा एक भाग राहत नाही, तर त्याच्या अस्तित्वाचा अभि अविभाज्य भाग बनते.
प्रेम ही अशी भावना आहे जी शब्दांच्या पलीकडे असते. जेव्हा एखादी स्त्री कोणत्याही अटींशिवाय प्रेम करते, ती पुरुषांच्या मनात अशी प्रतिमा तयार करते की जिला वेळही पुसू शकत नाही. पुरुषांना नेहमी अशा स्त्रिया आठवतात ज्या त्यांना कधीही जज करत नाहीत. त्या त्यांना जशा आहेत तशा स्वीकारतात, कोणत्याही बदलाची अपेक्षा न करता. कधी कधी एकदा व्यक्ती आपल्या शब्दांना नाही तर आपल्या उपस्थितीनेच एखाद्या आयुष्याचा अमिट प्रभाव सोडतो. अशी स्त्री केवळ त्याच्या अस्तित्वानेच एखाद्या पुरुषाच्या आयुष्य जिंकायला अधिक सुंदर बनवते. ती स्त्री कधीही विसरली जात नाही. पुरुषांनी नेहमी स्त्रियांना लक्षात ठेवतात ज्या त्यांच्या स त्यांच्या कमकुवत क्षणी त्यांच्यासोबत उभ्या राहिल्या आणि केवळ आधार न बनता त्यांना स्वतः सक्षम बनण्यास स्वीकार शिकवले. एखाद्या स्त्रीची निरागस आणि प्रामाणिक पुरुषांच्या हृदयावर खोल परिणाम करू शकतात. जेव्हा एखादी स्त्री कोणत्याही लबाडीशिवाय पूर्ण प्रामाणिकपणे प्रेम करते, तेव्हा ते प्रेम नेहमी आठवणींमध्ये जिवंत राहते. जी स्त्री स्वतःला आधी प्रेम करायला शिकवते, स्वतः आनंद आणि सन्मानाला प्राथमिकता देते, ती पुरुषाच्या नजरेत नेहमीच विशेष राहते. पुरुषाच्या आयुष्यात ती स्त्री सर्वात महत्त्वाची ठरते जिला जी ज्या त्याला क्षमतांची जाणीव करून देते, त्याला विश्वास देऊन श देऊ शकते की तो कोणत्याही शिखरावर पोहोचू शकतो. जी स्त्री पुरुषाच्या भावनांचा क आदर करते, त्यांच्या वेदनांना स्वतःच्या वेदना मानते आणि त्याच्या आनंदाला स्वतःचा आनंद शोधते, ती नेहमीच त्याच्या हृदयात राहते. खरं प्रेम असतं जे कोणत्याही अटींशिवाय केलं जातं. जेव्हा एखादी स्त्री कोणत्याही स्वार्थाशिवाय, कोणतीही अपेक्षा न ठेवता प्रेम करते, तेव्हा ती पुरुषांच्या जीवनावर अमिट छाप सोडते. पुरुष कधीही त्या स्त्रीला विसरू शकत नाही ज्या केवळ त्यांच्यासोबत वेळ घालवत नाहीत, तर त्याच्यासोबत सुंदर आठवणी तयार करतात, ज्या प्रत्येक क्ष क्षणाला खास बनवतात. जी स्त्री कोणत्याही परिस्थितीत शांत राहते, नात्यात स्थिरता आणते, ती पुरुषाच्या हृदयात केवळ एक स्थान मिळवते. प्रत्येक पुरुषाला ती नेहमी स्त्री नेहमी लक्षात राहते जी ज्याला हसण्याचं कारण देते, त्याच्या आयुष्यातील तणाव हलका करते आणि कोणत्याही परिस्थितीत त्याला आनंदी राहायला शिकवते. कधी कधी एक छोटीशी गोष्ट, एक गोडसा क्षण किंवा मनापासून उमटलेली एक हसरी चाहूल एखाद्या पुरुषाच्या मनात त्या स्त्रीला आठवणींना कायमस्वरूपी कोरून ठेवते. पुरुषांना नेहमी त्या स्त्रियांना आठवत राहतात ज्या केवळ त्यांच्या भूतकाळाचा भाग नव्हत्या, तर त्यांच्या भविष्य बदलण्याची ताकद बाळगत होत्या. जर एखादी स्त्री आपल्या शब्दांपेक्षा आपल्या कृतींना प्रेम प्रकट करत असेल, तर ती कोणत्याही पुरुषांच्या हृदयात एक गडद छाप सोडते. कधी कधी पुरुषांना सर्वात जास्त ती स्त्री आठवते जिच्याशी त्यांचे नातं संपलं असतं, पण जिने आयुष्यात खोलवर परिणाम केलेला असतो. प्रत्येक पुरुषाच्या आयुष्यात अशी एक स्त्री असते जी त्याची प्रेरणा बनते आणि त्याच्या स्वप्नांना त्याची स्वप्न मानते आणि प्रत्येक निर्णयात त्याचा आधार बनते. जेव्हा एखादी स्त्री पुरुषाच्या जागेचा जवळ एक भाग न राहता त्याच्या पूर्ण विश्व बनते, कधीही ती विसरली जाऊ शकत नाही. काही स्त्रिया आपल्या शब् शब्दांपेक्षा आपले प्रेम शांततेतून प्रेम व्यक्त करतात आणि अशा स्त्रिया पुरुषांच्या हृदयात सर्वाधिक जास्त स्थान मिळवतात. ती स्त्री प्रेमाला केवळ एक एक भावना मानत नाही, तर एक जबाबदारी समजते. जी नातं मनापासून निभवते ती पुरुषाच्या हृदयात कायम राहते. पुरुष नेहमी त्या स्त्रियांना लक्षात ठेवतात ज्यांनी त्यांना स्वतःहून अधिक समजून घेतलं, ज्यांनी त्यांच्या आनंदाला आपली प्राथमिकता मानली. जर ती स्त्री तिच्या आत्मसन्मानात एखाद्या नात्याला जपते, ती पुरुषासाठी केवळ एक जोडीदार राहत नाही, तर एक आदर्श बनते. काही स्त्रिया पुरुषांच्या आयुष्यात असं वेगळं वळण घेऊन जातात की त्यांना त्यांच्या विचारसरणी, त्यांच्या भावना आणि. मित्रांनो, तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद करते आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही विनंती करते.